नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता करणार आहोत. नेमका हा काय केला ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आजचा नाश्ता करण्यासाठी आपल्याला हवेत हिरवे मूग. तर इथं बघा एक वाटी भरून इतके मूग ना रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ तास हे भिजले गेलेले आहे. हे भिजल्यानंतर ना छान प्रकारे फुलले जातात आणि दाबल्यानंतर बघा सहजपणे असे दबले जातात, म्हणजे छान भिजले गेलेत मूग असं समजायचं.
आता इथं
तर ह्या मुगाचे प्रमाण सांगायला गेलं तर खरं तर तुम्हाला कितपत नाश्ता करायचा आहे ना त्यानुसार इथं तुम्ही हे हिरवे मूग घेऊ शकता, पण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना तीन ते चार लोकांसाठी आरामामध्ये नाश्ता हा बनला जातो. आता भिजवलेले हे मूग जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं पाव वाटी इतका बारीक रवा घातलेला आहे, मोठा रवा वापरला तरीसुद्धा चालेल. भरपूर अशी कोथिंबीर, एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात, एक इंच आलं याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. आता थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे छान एकदम बारीकसर अशी ह्याची पेस्ट तयार होईल. रवा घातल्यामुळे ना हा नाश्ता छान कुरकुरीत असा होतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडे तर प्रमाणामध्ये रवा घालायचा आहे. जरी तुमच्याकडे रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ वापरलात ना तरीसुद्धा चालेल. मिक्सरला ना छान प्रकारे हे एकदम मुगाचं जे वाटण आहे ते बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी पण आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, अजिबात पाणी जास्त ह्याच्यामध्ये होता कामा नाही. आता बघा साधारण एक पाववाटी इतकंच ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. छान असं मिसळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे पाच मिनिटं भिजण्यासाठी ठेवूयात, म्हणजे ह्याच्यामध्ये रवा घातला तो छान प्रकारे फुलेल. तयार केलेलं मिश्रण भिजूसपर्यंत ना इथं काय मी भाज्या चिरून घेतल्यात. भाज्यांमध्ये बघा थोडासा पालक चिरून घेतला, त्याचबरोबर एक कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतली, सिमला मिरची, गाजर हे खिसून घेतलेलं आहे आणि थोडंसं पनीर घेतलेलं आहे. चिरून घेतलेल्या सर्व भाज्या बाजूला ठेवूयात. तोपर्यंत हे मिश्रण बघा छान प्रकारे असं थोडंसं तुम्हाला घट्ट झालेलं दिसत असेल, म्हणजेच की ह्याच्यामध्ये आपण जो रवा वापरला का नाही तो छान प्रकारे फुलला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून आपण छान प्रकारे असं मिसळून घेणार आहोत. ह्या मिश्रणामध्ये ना आपल्याला इनो, सोडा असं काहीच वापरायचं नाही. आता बघा मीठ घातल्यानंतर छान असं मिसळून घेतलेलं आहे आणि बॅटर बघा ह्या टाईपचं असावं. आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत पाणी सांगायला गेलं तर पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून इथं बघा तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घेतलं, नंतर पाणीसुद्धा शिंपडून टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही किचन टॉवेलने पुसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता इथं आपण हा करत आहोत डोसा. तर एक पळीभर इतकं ह्या तव्यावरती मिश्रण घालून छान एकाच दिशेने हा आपल्याला डोसा फिरवून घ्यायचा आहे. बघा इथं मी कशा प्रकारे हात फिरवते, म्हणजे ही आपण जेव्हा पळीतलं मिश्रण टाकतो तेव्हा पळी आपल्याला अजिबात उचलायची नाही. ती पळी ना आपल्याला उजवीकडून डावीकडे अशी गोल गोल अलगद हाताने फिरवून घ्यायची. गॅस मध्यम ठेवायचा, मध्यम गॅसवरतीच हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे.
आता बघा साधारण अर्धा मिनिट झालं की वरून इथं मी तूप लावून घेत आहे. तुम्ही तेल लावा, बटर लावा, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. छान प्रकारे सगळीकडे तूप लावून घ्यायचं. अगदी तेल जरी लावला तरीसुद्धा चालेल, पण तूप लावल्यामुळे अतिशय पौष्टिक हा आपला नाश्ता बनतो. आता बघा इथं आपल्याला थोडंसं तुम्हाला लालसर असं दिसलं की आपला हा डोसा छान प्रकारे भाजलाय असं समजायचं. आता तुम्हाला हवं तर तुम्ही डोशाची दुसरी बाजूसुद्धा छान अशी शेकून घेऊ शकता. आपला डोसा ना छान प्रकारे भाजला गेलेला आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि आता आवाजसुद्धा ऐकला का तुम्ही, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असा इथं आपला हा अतिशय पौष्टिक असा मूग डाळीचा डोसा तयार झालेला आहे. आपण मूग वाटत असताना ना त्याच्यामध्ये रवा घातला होता, तर हा रव्याचा रिझल्ट आहे. रवा घातल्यामुळे ना असा कुरकुरीत क्रिस्पी आपला मूग मुगाचा डोसा तयार होतो. आता आपण हा बाजूला ठेवूयात, तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. आता आपला इथं पॅन गरम आहे, थोडंसं तेल लावून पुसून घ्यायचं, त्याचबरोबर पाणी शिंपडून पुन्हा आपल्याला पुसून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस करायची आहे. आता पुन्हा बघा हे मिश्रण एक पळीभर इतकं घालून ना डोसा घालून घेणार आहोत. बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न म्हणजे आम्हाला डोसा घालता येत नाही. ही अवघड नाही बघा, तुम्ही एकदा ते दोनदा प्रॅक्टिस केला ना तर सहजपणे तुम्ही सुद्धा असा डोसा करू शकाल. बघा मी व्हिडिओ कुठे स्किप नाही केलेला तुम्हाला दाखवण्यासाठी खास, तर तुम्ही इथं बघितलाच डोसा कशा प्रकारे केलेला आहे. फक्त तुम्हाला पळीही उचलून घ्यायची नाही, अलगद हाताने उजवीकडून डावीकडे अशी गोल गोल फिरवत राहायचे, म्हणजे इथं तुमचा डोसा तयार. वरून थोडंसं तूप लावून घेतलं. आता थोडासा आपण हा मसाला डोसा करून घेऊया. तर बघा बारीक चिरलेला कांदा वरून घातला, त्याचबरोबर बारीक चिरलेली सिमला मिरची घातली, किसलेलं गाजर घातलं. तुम्ही इथे ना बारीक चिरून टॅमॅटोसुद्धा वापरू शकता. आता वरून थोडंसं इथं मी पनीर खिसून घेत आहे. तुमच्याकडे जर चीज असेल ना, चीजसुद्धा वरून खिसून घ्या, म्हणजे मुलांना चीज हे फार आवडतं, त्यामुळे डोसासुद्धा मुलं आवडीने खातील. आता भरपूर असं इथं मी पनीरसुद्धा खिसून घेतलेलं आहे. वरून ना आपण थोडंसं मीठ भुरभुरून घेऊयात, म्हणजे ना खायला छान असा मसाला लागेल हा टेस्टी. वरून थोडंसं इथं लाल तिखट वापरलेलं आहे, तुम्ही मिरची वापरलात तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक अर्धा मिनिटासाठी, म्हणजे ह्या भाज्या ना आपल्या नरम होतील. अर्धा मिनिटं झाल्यानंतर झाकण आपण काढून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा, नाहीतर डोसा आपला खालून हा करपला जाईल. बघा डोसा हा एका बाजूने छान असा भाजला गेलेला आहे, छान आपल्याला वरूनच दिसतंय तुम्हाला रंग सोनेरी आलेला, पण एक जी बाजू आहे ती डोश्याची भाजली गेलेली नाही. मग डोशाचा तवा आहे ना तो आपल्याला फिरवून ती सुद्धा बाजू ही भाजून घ्यायची आहे. बघा इथं आपला हा मसाला डोसा सुद्धा तयार झालेला आहे. आता बघा उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हणलं की जास्त जेवण जेवू वाटत नाही किंवा किचनमध्ये सुद्धा उभं राहण्याचं मन करत नाही, त्यावेळेस तुम्ही असे झटपट डोसे गरमागरम करून देऊ शकता. तुम्ही बराच वेळ जेवण करण्याचं फटाफट हाय डोसे करू शकता आणि खाणारे सुद्धा वेगळं काहीतरी खायला मिळाले म्हणून खुश.
आता बघा तुम्हाला दोन डोसे करून दाखवले, पण ह्याच मिश्रणापासून तुम्ही आणखीन एक प्रकारचा नाश्ता करू शकता. ते म्हणजे बघा काय, आपण बारीक चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये घालणार आहोत, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली सिमला मिरची घालून घेतलेली आहे, त्याचबरोबर खिसलेलं गाजर. ह्या भाज्या आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाण ठेवू शकता. आता माझ्याकडे थोडासा पालक शिल्लक होता म्हणून ह्याच्यामध्ये पालकसुद्धा मी वापरलेला आहे. तुमच्याकडे पालक नसेल, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्वांचा छान प्रकारे आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपण इथं करत आहोत हे आप्पे. मग आप्पे छान फुलावे ह्याच्यासाठी आपण थोडासा पाव चमच इतकं खाण्याचा सोडा घालणार आहोत. आपण ह्याच्यामध्ये भाज्या घातल्या ना त्यामुळे थोडंसं चवीप्रमाणे मीठ वाढवणार आहोत आणि थोडंसं पाणी घालून ना छान असं हे फेटून घेणार आहोत. ह्या हिरव्या मुगाचे ना फायदे मात्र भरपूर आहेत बरं का. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्याचा फायदा होतो. मुगामध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये फायबर आणि प्रथिने असतात. रोजच्या आहारामध्ये ना ह्या हिरव्या मुगाचे सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते, त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. त्यामुळे ह्या हिरव्या मुगाचे नक्की पदार्थ करून खात चला. आता बघा इथं घेतलेलं आहे अप्पेपात्र. अप्पेपात्र गरम झालं की त्याच्यामध्ये तेल सोडून ना अप्पेपात्र असं फिरवून घेतलं म्हणजे अप्पेपात्रातले जे साचे आहेत ना सगळीकडे तेल पसरत आहे. आता आपण तयार केलेलं मिश्रण ना घालून घेणार आहोत. सुरुवातीला हे मिश्रण घालत असताना ना आप्पेपात्राचे बाहेरचे साचे त्याच्यामध्ये घालायचं आणि नंतर आतमधल्या साच्यामध्ये घालायचं, जेणेकरून आतमधले जे साचे आहेत ना तिथे गॅसचे आत जरा जास्त लागते, त्यामुळे ते लगेच भाजले जातात. गॅस मात्र मध्यम तो बारीक ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून आपण एक ते दोन मिनिटं असंच ठेवणार आहोत, म्हणजे छान असे हे भाजले जातील. आता दोन मिनिटानंतर बघा झाकण काढलं, आतमधले जे आप्पे पात्रातले जे आपले आप्पे आहेत ना ते पहिल्यांदा पलटी करून घ्यायचे, नाहीतर तिथले लगेच करपले जातील. मग बाहेरचे हे पलटी करणार आहोत. बघा दोन्ही बाजूनी छान असे भाजून घ्यायचे. तर ना हे हिरव्या मुगाचे आप्पे असल्यामुळे ना रंग बदललेला आहे, पण असा रंग येऊसपर्यंतच आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत, नाहीतून आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते. म्हणून आता भाजलेले आप्पे पात्रातले आप्पे आपण बाहेर काढणार आहोत आणि गॅस पूर्णपणे बंद करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा आतपर्यंत छान असे हे आपले आप्पे शिजले गेलेले आहेत. अतिशय पौष्टिक असे आपले हे हिरव्या मुगापासून नाश्ता तयार झालेला आहे. मला सुद्धा रोज प्रश्न पडतो का रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं? मग तुम्ही आदल्या दिवशी हे हिरवे मूग भिजत घालून त्याच्यापासून हे अतिशय पौष्टिक आणि वजन कमी करण्याचा जर विचार करत असाल तर नक्कीच हे डोसे करून पहा. आज आपण अख्खे हिरवे मूग वापरून हा नाश्ता केला, पण तुमच्याकडे जर हिरव्या मुगाची डाळ असेल किंवा जर पिवळी मूग डाळ असेल ती वापरून सुद्धा हा नाश्ता करू शकता. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.